तर नमस्कार, मी अभिमान भोईटे स्वागत करतो तुमचं Indian Farmer King या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघू शकता, हा आहे आपला O D C three जातीचा एक चार एकराचा शेवग्याचा प्लॉट. यापूर्वी बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण या प्लॉट संदर्भात माहिती दिली आहे. तर एक दहा जुलैला आपण या प्लॉटची छाटणी सुरू केली आहे. तर यावेळेस आपण पंजा छाटणी घेतलेली आहे. खरड छाटणी न घेता मागच्या वेळेस सुद्धा आपण गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये याची पंजा छाटणीच घेतली होती. तर पहिल्या वेळेस छाटणी घेतल्यापासून एक एक फुटाचं अंतर ठेवून आपण ह्या वेळेस सुद्धा लवकर छाटणी केल्यामुळे थोडी पंजा छाटणीच घे घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही की अशा प्रकारे एका झाडाला एक जास्तीत जास्त एक पाच खोडं म्हणजे पाच फांद्या आणि कमीत कमी तीन फांद्या अशा स्वरूपात फांद्या ठेवलेल्या आहेत. एक सुरुवातीला एक झाडाच्या आपण ज्यावेळेस पहिली छाटणी घेतली तर त्यावेळेस आपण एक तीन फुटावून घेतली होती. नंतर मग दुसऱ्या वेळेस आपण जी छाटणी घेतली गेल्या वर्षीची ती सुद्धा आपण पंजा छाटणीच घेतली होती. तर अशा प्रकारची छाटणी आता सुरू आहे आपल्या बागेची. या बागेचं जे अंतर आहे एक सोळा बाय आठ फुटावरचं आहे. या चार एकराच्या प्लॉटमधून ही जी लागवड आहे आपल्या प्लॉटची तर एक मार्च दोन हजार चोवीसची लागवड आहे. म्हणजे सर एक अंदाजे एक पंधरा सोळा महिने झालेत आपल्या प्लॉटला आता, एक चौदा पंधरा महिने. तर आतापर्यंत या प्लॉटमधून आपण दोन सीझन घेतलेले आहेत. तर हा जो सीझनचा माल आहे तो एक सत्तर टनाच्या आसपास माल निघालेला आहे आपल्या सत्तर टनाच्या घरात. एक चार एकराच्या प्लॉटमधून आपल्या एक सत्तर टन माल निघालेला आहे. आता सुद्धा भरपूर प्रमाणात फुलं सुद्धा आहेत आणि माल सुद्धा आहे, परंतु छाटणीमुळं आपण शेंगा तोडलेल्या नाहीत. पावसामुळे देखील बऱ्याच प्रमाणात एक पाच सहा टन मालाचं आपलं नुकसान झालेलं आहे. कारण की मागच्या महिन्यात कंटिन्यू एक पंधरा वीस दिवस पाऊस सुरू होता रेग्युलर, त्यामुळे फुलं गळ किंवा शेंगा सडणे असा प्रकार झालेला आहे. तर ही आहे पंजा छाटणी. तुम्ही बघू शकता एका झाडाला जास्तीत जास्त एक चार ते पाच फांद्या ठेवलेल्या आहेत, त्या देखील असे विरळून ठेवलेल्या आहेत. आपण सेंटरला शक्यतो फांदी ठेवलेली नाही, ज्या साईडच्या फांद्या फांद्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एक दहा ते बारा दिवसामध्ये फुटून येतील आता हे ना पानं. हे अशा प्रकारे जे सेंटरची जी मधली फांदी आहे उभट वाढलेली ती कट करून आपण जे साईडचे ब्रँचेस आहेत त्या ह्या वेळेस ठेवलेल्या आहेत, जेणेकरून काय होईल की झाड सेंटरला न वाढता असं साईडला पसरेल. त्या हिशोबाने आपण एक साईडच्या चार पाच कमीत कमी तीन फांद्या ठेवलेल्या आहेत.
आणि ज्या फांद्या आपण कट केलेल्या आहेत त्या बाहेर न काढता त्या दोन बेडच्या मध्ये जो अंतर आहे अशा प्रकारे टाकलेला आहे आणि याचा रोटावेटर केलेला आहे. एक सिंगल फांदी सुद्धा प्लॉटच्या बाहेर काढायची गरज नाही, तुमचं फांदी कितीही मोठे असू द्या त्याचा पूर्णपणे रोटर केला जातो. एक दोन तीन महिन्यामध्ये यात काहीच राहत नाही, पूर्ण काळी जमीन होते, म्हणजे सगळं मिक्स होतं जमिनीमध्ये. तर अशा प्रकारे एक भरपूर एक दोन तीन महिन्यामध्ये फुटे फुटलेले होते, बघू शकता. झाड आता बरेच वाढलेले आहेत, कारण की आता सध्या माल नाही त्याच्यामुळे नुसते हाईट वाढलेली आहे झाडाची. आणि आपण यावेळेस लाईट छाटणी करणार होतो, परंतु छाटणी लवकर सुरू केल्यामुळे लाईट छाटणी न घेता आपण पंजा छाटणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर तुम्हाला छाटणी कशी घेतली जाते ते दाखवतो. आपण ह्या प्रकारची जी करवत आहे ती छाटणीला वापरतो. किती जरी मोठं खोड असलं, फांदी असली तर एक लईत लई एक पाच सहा सेकंदामध्ये कितीही जरी मोठं असलं खोड तर ते सरळ कट होतं, बघा तुम्ही. अशा प्रकारे जे मधलं सेंटर शूट आहे म्हणजे फांदी जी आहे ते आपण काढून एक साईडला एक चार ते पाच फांद्या ठेवलेल्या आहेत. या झाडाचं खोड बघा भरपूर मोठं झालेलं आहे. तर ही अशा प्रकारची कातर आहे करवत जे आपण छाटणीसाठी वापरतो. तर छाटणीचे जे वेगवेगळे प्रकार आहेत, जे की खरड छाटणी आहे किंवा पंजा छाटणी आणि लाईट छाटणी, तर या संदर्भात आपण एक परत एक छोटासा व्हिडिओ बनवणारच आहोत. ही जी आपण घेतलेली आहे ही आहे पंजा छाटणी, बघू शकता अशा प्रकारे छाटणी घेतलेली आहे. तर यानंतर या प्लॉटला आपण काय करणार आहे, शेण आणि गोमूत्र आणि त्यात एक कीटकनाशक याचं मिक्सचर करून ज्या ठिकाणी आपण कट घेतलेला आहे त्या ठिकाणी लावणार आहोत.
ह्या भागावर आपण पूर्णपणे हा जो एरिया आहे हा पूर्ण आपण शेणाचा लेप देऊन कव्हर करणार आहोत, जेणेकरून की बुरशीचा अटॅक होऊ नये याच्यावर. आणि शेण लावल्यामुळे एक जो फायदा आपल्याला होतो की जे झाड फुटून येण्याचं जे संख्या आहे ते जास्त फुटवे निघतात, म्हणजे शक्यतो फेल जात नाही फुटवा. तर अशाच प्रकारचे जे आपले इथून पुढं जे बागेची सिच्युएशन आहे, समजा इथनं पुढे जे आपण क-, काय काम करतो किंवा आता इथनं पुढं समजा फांद्या फुटवे निघले तर फुटव्यांची विरळणी करणं, वेगवेगळ्या जे प्रॅक्टिसेस असतात, छाटणी, शेंडा खोडणं किंवा आंतरमशागत तसेच फवारणी व्यवस्थापन या संदर्भातील प्रत्येक व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. त्यामुळे जर शेतकरी मित्रांनो नवीन असताल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून जे शेतकरी शेवगा शेती करू इच्छित आहेत त्यांना पूर्णपणे आपल्या शेवगा शेतीमध्ये उतरण्यासाठी फायदा नक्कीच होणार आहे. तसेच आपल्या प्लॉटमधून ह्या सीझनला आपण किती इन्कम भेटला आपल्याला, खर्च जाता आपल्याला किती शिल्लक राहिले, किती माल निघाला आणि सरासरी ॲव्हरेज आपल्याला किती पडलं, या संदर्भातील व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूयात परत नवीन व्हिडिओमध्ये. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना अजून देखील समजा शेवग्याचं बियाणं पाहिजे असेल तर त्यांनी अवश्य संपर्क साधा. आपला संपर्क क्रमांक डिस्क्रिप्शनमध्ये दिला जाईल. तर भेटूयात परत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. पाहत रहा इंडियन फार्मर किंग हा आपला यूट्यूब चॅनल.